दोन मिनिट वेळ काढून हा व्हिडिओ नक्की पहा. नदीच्या पुरात वाहून गेलेला संसार व ते पाहून हरून न जाता नव्या उमेदीनं संसार उभा करण्यासाठी धडपड करणारा सामान्य माणूस आणि त्याचं असामान्य बळ, अशी प्रेरणादायी कविता कोणत्याही प्रसंगी जगण्यासाठीचं प्रचंड ताकद देणारी, क्षणात मनाला स्पर्श करणारी, काळजाला हात घालणी घालणारी ही कविता फक्त लढ म्हणा. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांची ही कविता कदाचित शाळेत असताना तुम्हाला असेलही, पण तिचा खरा अर्थ आज उमगतोय. ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.